वाहिरा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. आष्टी तालुक्यातील वाहिरा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम 10 मार्च रोजी उत्साहात पार पडला. वार्षिक स्नेहसंमेलनाची सुरुवात संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराज यांच्या आरतीने झाली. इंग्रजी, मराठी एकांकिका, गीतगायन, पारंपरिक नृत्य, कोळी गीते, देशभक्तीपर गीते, शेतकरी गीते, लावणी, रेमिक्स गाणे, नाटिका, छत्रपती शिवाजी महाराजांची गीते, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची गीते इत्यादी गीतप्रकार विद्यार्थ्यांनी जल्लोषात सादर केले. याप्रसंगी वाहिरा गावचे सरपंच, उपसरपंच, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, ग्रामपंचायत मेंबर व विविध क्षेत्रातील अधिकारी, मान्यवर, पंचक्रोशीतून बहुसंख्य समाज उपस्थित होता. यावेळी स्नेहसंमेलनाला अनमोल असा बक्षिसांचा वर्षाव केला. या विद्यार्थ्यांचे कौतुक केले, तसेच मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंदांचे भरभरून कौतुक केले. या सर्व शिक्षकांनी मिळून अतिशय सुंदर व मेहनतीने कार्यक्रम बसवला होता. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांचं कौतुक म्हणून 1,80,000 रुपयांची बक्षिसां जमा झाली. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सोपान पगारे यांनी. अतुल्य महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑन करा.
वाहिरा शिक्षक वृंद आता अतिशय भावनिक झालेला आहे, कारण की वाहिरा ग्रामस्थांचं प्रेम त्यांना हे फार मोठं वाटतं. पण सर, तसं नाही. खरं तर तुम्ही आमची शाळा उभी केली, मोठी केली, आष्टी तालुक्यामध्ये आदर्श केली, बीड जिल्ह्याकडे आदर्श होण्यासाठी या शाळेची घोडदौड आहे. म्हणून मी तुम्हाला सर्व ग्रामस्थांच्या वतीने एक शब्द देतो की जोपर्यंत तुम्ही या ठिकाणी आहात तोपर्यंत आम्ही कुठल्याही गोष्टीचं तुम्हाला कमी पडू देणार नाही. ही वाहिरा ग्रामस्थांच्या वतीने मी या ठिकाणी तुम्हाला आश्वासन देतो. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी राष्ट्राची जी संपत्ती आहे, मुलं, हे घडवण्याचं फार मोठं पवित्र काम तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून मी आता जे तुम्ही उत्तराई या ठिकाणी केली, आम्हाला दंडवत घातला, खरं तर तुम्ही आम्हाला लाजवलं, कारण की तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही एक पवित्र मोठं कार्य या ठिकाणी करत आहात, तरी तुम्ही या ठिकाणी लीन होऊन आमच्या समोर जी तुमच्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीने शतशः मी तुमचे आभार मानतो. आणि हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट केला त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो. कारण की सर्व शिक्षक वृंद हा एक जीवानी जोपर्यंत राहत नाही तोपर्यंत अशा पद्धतीचे कार्य होत नाही हे सर्वांना माहिती आहे. म्हणून अतिशय सुंदर पद्धतीने ज्या पद्धतीने भारताची टीम आता लढत आहे त्याच पद्धतीने वाहिरा जिल्हा परिषदच्या शाळेची टीम सुद्धा सध्या या ठिकाणी लढत आहे. म्हणून इथून पुढे सुद्धा तुम्हाला आम्ही वाहिरा ग्रामस्थ कधी काही कमी पडू देणार नाही, ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला शब्द देतो. आणि तुमचे किती आभार मानावा हे कमी आहे, म्हणून माझ्याकडे त्याच्यासाठी शब्द नाहीत. मी तुमचे समस्त ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक असे अभिनंदन करतो आणि सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. एक गाणं राहिलेलं आहे, एक शेवट
शिकत असतो. या तुमच्या गावानं, या सर्व ग्रामस्थांना एवढं काही आम्हाला शिकवलेलं आहे की त्याच्यातून आमची प्रगती झालेली आहे. माणसं म्हणतात शिक्षक हा गुरु असतो, गुरु जरी असलो तरी आमचे तुम्ही गुरु होता, कारण या 7 वर्षामध्ये जे नाही ते आम्ही शिकलो. म्हणून असं वाटतं की तुम्हाला नुसतं तुमचं कौतुक करावं नाही वाटत, तुमचं फक्त मला असं वाटतं की तो गावची यात्रा असेल, आमच्या जर पिराची जर यात्रा असेल तर आमच्याकडे शिर साष्टांग दंडवत घातला जातो. म्हणून मी आमच्या सर्व शिक्षक वृंदातर्फे आम्ही सर्वजण तुम्हाला या स्टेजवरती तुम्हाला सर्व गावकऱ्यांना, सर्व ग्रामस्थांना, सर्व महिला भगिनींना या ठिकाणी शिर साष्टांग असा दंडवत या ठिकाणी घालतो. आमच्या उद्या बदल्या होतील नाही होतील, परंतु तुम्ही जेवढा जीव लावला हे कायम आमच्या स्मरणामध्ये, कायम हृदयामध्ये राहील. म्हणून तुम्हाला सर्वांना या ठिकाणी आमच्यातर्फे या ठिकाणी शिर साष्टांग दंडवत घालतो आणि तुम्ही तो स्वीकारा अशी विनंती करतो.